काही लोक मिठाचा वापर हा वशीकरणासाठी सुद्धा करतात. तंत्रशास्त्रामध्ये सांगितलं जातं की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करत असतं. काही लोक तर मिठाचा वापर हा वशीकरणासाठीही करतात. जर तुम्ही मिठाचे तोडगे काही नियम पाळून केले तर तुम्ही रातोरात श्रीमंतही होऊ शकता. नंबर एक, ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानलं जातो. मीठ जर तुम्ही स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते घातक आहे आणि रोगराई तसेच आजारपणाचे कारणही बनू शकते. मीठ आपल्याला प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये म्हणजेच प्लॅस्टिकच्या बरणीतही भरून नाही ठेवायचं. मग मीठ ठेवायचं कशात? तर मीठ आहे ना काचेच्या बरणीमध्ये ठेवणं हे खूप फायदेमंदही आहे आणि शुभही आहे. नंबर दोन, तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी आणि बरकतीसाठी मिठाचे टोटके उपयुक्त मानले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून त्याच्यावरती चार पाच लवंगा टाका. असं केल्याने घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा बनून राहते आणि धनदौलत वाढते. नंबर तीन, मीठ आणि काच हे दोन राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे जर तुम्हाला मीठ काचेच्या बरणीमध्ये किंवा बाऊलमध्ये ठेवलं आणि ते टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये ठेवलं तर तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो, कारण राहूचा सगळ्यात जास्त परिणाम हा बाथरूममध्ये असतो. याशिवाय तिथे असलेले जीवाणू विषाणूसुद्धा नष्ट होतात. प्रत्येक महिन्यात मीठ बदलून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये टाकावं आणि फ्लश करावं. नंबर चार, मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असते. यासाठी घर पुसण्याच्या पाण्यात मूठभर सेंधव मीठ किंवा खाडे मीठ टाका आणि या पाण्याने घराचा कोपरा न कोपरा आठवड्यातून दोन वेळा तरी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा तरी करायचा आहे. फक्त हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा नाही आहे. शक्यतो करून गुरुवारी फरशीच पुसायची नसते, पण काही कारणास्तव तुम्हाला जर गुरुवारी फरशी पुसावीच लागले, न विलाज असतो, तर फक्त पाण्याने पुसा, मीठ त्याच्यात आपल्याला वापरायचं नाही आहे. पण जेणेकरून आहे ना नव्याण्णव टक्के नाही, मी शंभर टक्के म्हणेल की आपल्याला गुरुवारी फरशी चुकूनही पुसायची नाही आहे. नंबर पाच, असं म्हणतात की पैशाचं काम पैसाच करतो. जर तुम्हाला आर्थिक समस्यापासून सुटका हवी असेल तर अशा वेळेस एका काचेच्या ग्लासामध्ये एक चमचाभर मीठ टाकून घराच्या नैऋत्य दिशेला तो ग्लास ठेवा आणि त्या पाण्याच्या ग्लासमागे एक लाल रंगाचा बल्ब तुम्ही लावू शकता. याने घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होते. पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी हे पाणी बदलत राहायचे आहे आणि सोबतच हा उपाय रविवार आणि मंगळवारी करायचा आहे. नंबर सहा, जर तुम्ही आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालून बाळाला आंघोळ घालत असाल तर तुमच्या बाळाला कधीही वाईट नजर लागणार नाही.
तर यामागे वैज्ञानिक कारण काय आहे? तर यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की ज्या लोकांना एनर्जी संबंधित काही आजार असतात त्या आजारांपासून सुटका होत असते. नंबर सात, जुन्या काळी पहा, आपली आई आजी हे लोक दररोज सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेस घरातील बाळाची मिठाने नजर काढत असत आणि ते मीठ पाण्यात टाकून देत असत. नंबर आठ, भरपूर वेळा काही कारणास्तव किंवा काही कारण नसतानाही मन खूप बेचैन होतं आणि मानसिक चिंता आणि तणाव वाढून जातो. अशा वेळी आपल्या हाताच्या मुठीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि स्वतःवरूनच सात वेळा फिरवा आणि घराच्या वॉश बेसिंगमध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. काहीच वेळामध्ये तुम्हाला मनाला होणारी बेचैनी बिलकुल दूर होऊन जाईल. नंबर आठ, पती पत्नीमध्ये नेहमी भांडण होत असेल, कलह होत असेल आणि घरामध्ये नेहमी ताणतणावाचे वातावरण राहत असेल तर मिठाचा हा उपाय नक्की करून पहा. तर काय करायचं, एका काचेच्या वाटीत किंवा ग्लासमध्ये सेंधव मीठ घेऊन तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. याने रूममधील नकारात्मक ऊर्जा आकर्षित केली जाते आणि दाम्पत्य जीवनात प्रेमपूर्ण संबंध निर्माण होतात आणि पती पत्नीमधील प्रेम वाढते. अजून एक उपाय मी सांगते. आता एखादी महिला किंवा पुरुष किंवा लहान मुली असू द्या, पण शक्यतो करून आहे मोठ्यांनी हा उपाय करा. तर घरात आता ताईला चिडचिड होते तर काय करायचं, संध्याकाळी झोपण्याच्या टायमिंगला थोडंसं कोमट पाणी करायचं. थोडंसं म्हणजे पाणी कोमट पाहिजे नाही, पाणी बादली भरून तुम्ही घ्यायचं आहे. कमीत कमी गुडघ्याच्या खालीपर्यंत आपले पाय त्या पाण्यात बुडले पाहिजे नाहीत आणि कमीत कमी पावशेर मीठ तरी आपल्याला खाडे मीठ त्या पाण्यात टाकायचं आहे. आणि कण वीस मिनिटे लगातार म्हणजे पाय एकदा पाण्यात टाकले की वीस मिनिटे आपल्याला तिथे शांत त्या पाण्यात पाय ठेवूनच बसायचं आहे. याचा पण रिझल्ट खूप मोठा आहे. पुढचा अजून एक उपाय पहा. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मिठाच्या पाण्याने पाय धुतले तर तुम्हाला चांगली झोप येते आणि सोबतच राहू आणि केतूचे दुष्परिणाम पण कमी होतात. पुढील उपाय, मीठ सांडणे हे चांगले समजले जात नाही. धर्मशास्त्रानुसार मीठ हातातून पडणे हे अशुभ मानले जाते. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र कमजोर होतात, त्यामुळे या गोष्टीची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी मीठ केव्हाही विकत आणत नाहीत किंवा घरातील मीठ केव्हाही दुसऱ्याला द्यायचं नसतं. अजून एक लास्ट उपाय, घरात खूप निगेटिव्ह एनर्जी आहे तुम्हाला वाटते आता हे, एक लाल वस्त्र घ्या, एक किलो मीठ आणायचं, खाडे मीठ आणायचं, त्या लाल वस्त्रामध्ये ते मीठ बांधून ठेवायचं आणि किचनमध्ये अशा ठिकाणी ठेवायचं की जेणेकरून त्या मिठावरती कोणाचीच नजर जाणार नाही.
कंटिन्यू महिनाभर ते मीठ तिथेच ठेवायचं. महिन्यानंतरनं ते मीठ चेंज करायचं. तुम्ही वाहत्या पाण्यात ते मीठ सोडून द्यायचं आणि नवीन मीठ आणून त्याच वस्त्रामध्ये जरी बांधून ठेवलं ते मीठ तरीही चालेल. चला मग छोटासा उपाय, छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओवरती लास्टपर्यंत आलेले असाल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहा आता तुमची फ्रेंड निगेटिव्ह एनर्जीने भरलेली आहे, खूप नैराश्येत आहे, तुम्ही हा व्हिडिओ तिला शेअर करा. तुमची मुलगी असू द्या, ताई असू द्या, दादा असू द्या, कोणीही असू द्या, त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करू शकताय. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ.